शेतकरी बंधूंनो, 89 मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज 4 नोव्हेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये आपण प्रत्यक्ष आलेलो आहे. आपण पाहूया काही अडत्यांचे निलाव. आवक आहे 185 गाड्याची.
300, 300 रुपये आशिफ शेठ.
खराब कांदा 300 रुपये गेलेला आहे.
7.5, 8, 8.5, 9, 9, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 75, 11, 11.25, 11.5, 1200 रुपये SST.
Medium आहे.
1400 रुपये, 14.5, 1500 रुपये BS. 1250 रुपये डबल ST. 1300, 1300.
1300.
1500 रुपये, 1500 रुपये, लिखू गे 1500 रुपये. 11.5 डबल ST. 1400 रुपये. अरे, 14.5, 15, 16, 16, 16, 16 उघडी, 16.25, 16.5, 17 डबल, 17.5, 18, 18.5, 18.5, 18.5 खजूरकर. रे बरे 1800, 1800 रुपये तीन वार.
24, 25, 2500, 25, 2500, 2500.
2200.
17, 17, 17. 1800, 1800 रुपये, 1800 रुपये. 1700 रुपये, 1700 रुपये. 1000, 1000, 1000.
गोल्टी बघा, ही 1300 रुपये प्रति क्विंटल गेले गोल्टी. नवीन कांदा आहे, 1200 रुपये प्रति क्विंटल गेला आहे नवीन कांदा. नवीन आहे, 1100 रुपये, 1100 रुपये प्रति क्विंटल. 1300 रुपये प्रति क्विंटल. नवीन कांदा आहे, 1300 रुपये. नवा कांदा आहे, 1500 रुपये प्रति क्विंटल गेला आहे नवा कांदा. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये काही निवडक निलाव दाखवलेले आहेत. तर यामध्ये प्रामुख्यानं जो नवीन कांदा आहे, नवीन लाल कांदा, हा हायेस्ट रेट 1500 रुपयेपर्यंत या ठिकाणी दिसून आला आहे. त्यामध्ये गोल्टा गोल्टी 900, 1100, 1200 असा विकतोय. बारीक जर माल असेल तर 500 रुपये, 600 रुपये विकतोय. जुन्या कांद्यामध्ये टॉप वन कांदा अजूनही 2100पासून ते 3000पर्यंत जुना कांदा विकतोय, परंतु हे मोजके बोटावर मोजणे इतके. अन्यथा जो माल आहे जुना तो सरासरी जर बघितलं तर 15-16 रुपये विकतोय. हा 2 नंबर. 1 नंबर 17, 18, 19, 20 अपवादात्मक वक्कल, पण सरासरी जुन्या कांद्याला सुद्धा 15, 16, 17 असाच दर मिळतोय. तर गोलटा गोलटी 100 रुपयापासून ते 1300 रुपयेपर्यंत जुन्या कांद्यामध्ये, खराब असेल तर 300 ते 500, 600 असा विकतोय. सध्या बाजारामध्ये पांढऱ्या कांद्याला जास्त मागणी आहे आणि त्यामध्ये पण चांगला जर माल असेल तर त्याला 2500पासून ते 3200 रुपयेपर्यंत. मात्र हे बोटावर मोजणे इतके वक्कल असतात. बाकीच्या लोकांना हजाराच्या आतच गुंडाळून टाकलेलं असतं. अशा पद्धतीनं सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त जशी वर्गामध्ये 1, 2, 3, 4, 5 अशी 5 विद्यार्थी कसे टॉप असतात, तसं या बाजार समितीमध्ये टॉप वक्कलला हायेस्ट रेट द्यायचा आणि बाकीच्या वक्कलला मुंडीवर सोडायचं. अशा पद्धतीचं सध्या वातावरण सोलापूर बाजार समितीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रत्यक्ष या ठिकाणी निलाव दाखवलेले आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.